नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की जो अंदाज आपण हवामान विभागाने वर्तविलेला होता त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच आज महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे, तर काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा चालू झालेला आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण खरी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो, कारण आपल्या शेतकरी बांधवाचं नुकसान होऊ नये यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरी बातमी देण्याचा प्रयत्न आपण सतत करणार आहोत. त्यासाठी आपल्या सपोर्टची गरज आहे आणि आपल्या सपोर्टच्या गरजेमुळे आम्ही आपल्यापर्यंत अशी खरी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या संदर्भात आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून एक आपल्या शेतकरी बांधवाचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्यासाठी आपल्याला खरी माहिती देणं गरजेचं आहे, म्हणून आपण व्हिडिओ बनवत असतो. आणि हवामान विभागाने ज्या अंदाज वर्तविलेला होता तर त्या अंदाजानुसार आपण तसा व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचविला होता. परंतु आपण व्हिडिओ पाहता कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता हेही लिहिणं टाळत आहात, तर तसं न करता आपण कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता हे लिहिल्यानंतर मला समजेल की माझा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचला आहे, आपण कुठून व्हिडिओ पाहता हेही मला समजेल. त्यासाठी आपण बघू शकता की जो सर्कल तयार झालेला आहे तो मालदीवच्या सा महासागरात आणि अरबी समुद्राच्या अरबी समुद्रामध्ये जो सर्कल तयार झालेला आहे तो सर्कलचा परिणाम आपल्या महाराष्ट्रात पुढील काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे आणि त्या संदर्भात आपण वारंवार आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. त्यासाठी आपण आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की महाराष्ट्रालगतील जो सर्कल तयार झालेला होता तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये तो सक्रिय झालेला आहे आणि दुसरा जो सर्कल तयार झालेला आहे तो मालदीवच्या महासागरात म्हणजेच अरबी समुद्रालगतील जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये तयार झालेला आहे आणि त्याचा परिणाम पुढील काही दिवसांमध्ये आपल्या महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यासाठी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण शेतीचं आधीच खूप मोठं नुकसान झालेलं असून पुन्हा एकदा पाऊस हा दिवाळीमध्ये जोर धरण्याचा प्रयत्न आहे. तर त्यासाठी आपण आपल्या शेतीची मशागतीची कामं जी आहेत ते लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण जो हवामानाचा जो अंदाज आहे तो कोणत्या भागामध्ये काय परिस्थिती राहणार आहे त्या संदर्भात आपण आपल्याला चॅनलच्या माध्यमातून आम्ही वेरे वाळ वेरे वाळोवारी कळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपण बघू शकता की हा जो सर्कल तयार झालेला होता तो सर्कल महाराष्ट्राच्या दिशेने आलेला असून तो कोल्हापूर, सोलापूर आणि नांदेड काही अकोल्याचाही भाग आहे, त्या भागामध्ये तो पूर्ण सक्रिय झालेला असून आज दिनांक पंधरा रोजी सायंकाळी म्हणजे चौदा तारखेपासून हा सर्कल जो आहे तो महाराष्ट्रात येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण बघू शकता की सोलापूरचा आणि कोल्हापूरचा काही भाग, तसंच नांदेडचा काही भाग, नागपूरचा काही भाग व्यापलेला असून त्या भागामध्ये काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा हा पाऊस चालू आहे. आणि त्या संदर्भात आपण आपल्यापर्यंत जेही हवामान विभागाची इन्फॉर्मेशन येत राहील त्या विभागाच्या इन्फॉर्मेशननुसार आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न आपला करणार आहोत. तर त्यासाठी आपण आज काय हवामानाचा जो अंदाज आहे तो आपण पाहणार आहोत. तर आज पंधरा तारीख दिनांक पंधरा रोजी आपल्याला ज्या भागात ही पाऊस होणार आहे त्या भागातील पहाटे चार वाजल्यापासून ते वातावरणात सतत बदल होत असून ते वातावरण तीन वाजेपर्यंत म्हणजे संपूर्ण दिवसापर्यंत आपल्या महाराष्ट्रातील काही भागांमध्ये ते वातावरण सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील काही शहरांमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. त्या संदर्भात आपण कोल्हापूर लगतील सातारा, रत्नागिरी, सांगली, अकलूज, पुणे या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर सोलापूर, लातूर हा जो भाग आहे, नांदेड, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक, वाशिम या भागामध्ये सुद्धा पुढील काही तासांमध्ये पावसाला सुरुवात होणार असून दिवसभर हा पाऊस भाग बदलत पडणार आहे. तर अमरावतीचा भाग असेल, जळगावचा भाग असेल, मालेगावचा, नाशिकचा भाग आहे, चंद्रपूरचा काय भाग आहे, तर त्या भागामध्ये आपण बघू शकता की काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा हा पाऊस होणार आहे. तर स्थानिक वातावरणही तयार होऊन त्या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. आणि त्या भागामध्ये आपण बघू शकता काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा चालू झालेला आहे आणि पुढील काही तासांमध्ये तो पाऊस सक्रिय होऊन पुढील काही दिवसांमध्ये हा सतत पाऊस चालू राहणार आहे आणि दिवाळीमध्ये आपल्याला हा विभा विभागाने जो अंदाज वर्तविलेला आहे त्यानुसार आपल्याला दिवाळीच्या महिन्यामध्ये पंधरा तारखेपासून पुढे आपल्याला पाऊस हा कोणत्या कोणत्या भागामध्ये पडणार आहे त्या संदर्भात आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करून आपल्या चॅनलला आपल्या चॅनलचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती मिळेल आणि आपल्या शेतकरी बांधवाचं नुकसान होणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस.